आठ नोव्हेंबरला आहे संकष्टी चतुर्थी आणि या संकष्टी चतुर्थीपासनं एक उपाय जर तुम्ही सुरू केलात तर आठ महिने होईपर्यंत तुमची इच्छापूर्ती होऊ शकते. या महिन्याच्या संकष्टीपासून नाही जमलं तर पुढच्या महिन्याच्या संकष्टीपासून करा. कोणत्याही महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीपासून हा उपाय केला तर मनोकामना पूर्ती होते. पण काय आहे तो उपाय, कोणी करायचा, कधी करायचा, कसा करायचा, चला जाणून घेऊया. मंडळी लक्षात घ्या, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपले प्रयत्न शंभर टक्के हवे मान्य, आपले प्रामाणिक प्रयत्न, आपले कष्ट हवे हे सुद्धा मान्य. पण सगळं करून सुद्धा जेव्हा आपल्या मनासारखं घडत नाही ना, तेव्हा मात्र आपण म्हणतो देवा आता तूच काहीतरी कर. आणि देवा आता तूच काहीतरी कर म्हणून होत नाही, त्यासाठी आपल्याला थोडी साधना उपासना सुद्धा करावी लागते. कष्ट प्रयत्न सगळं केल्यानंतर इच्छापूर्ती झाली नाही तर गणपती बाप्पाचे पाय धरावे आणि हा उपाय करावा. उपाय असा आहे, एक मंत्र आहे, त्या मंत्राचा जप आठ महिने करायचा आहे. हा मंत्र इच्छापूर्ती करणारा मंत्र आहे. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते गजाननाय. मंत्र पुन्हा एकदा, ओम नमो भगवते गजाननाय. अगदी साधा सोपा मंत्र आहे. हा मंत्र रोज कमीत कमी अकरा वेळा पठण करायचा आहे. खरं तर तुम्ही रोज एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप करायला हवा, पण नसेल जमत तर कमीत कमी अकरा वेळा तरी या मंत्राचं पठण रोज करायचं आहे. हा मंत्र जर कमीत कमी तुम्ही आठ महिने पठण केलात तर इच्छा आकांक्षा गणेश कृपेने पूर्ण होतात, आध्यात्मिक उन्नती सुद्धा होते. हा द्वादशाक्षरी मंत्र आहे. हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे असं सांगण्यात आलंय. या मंत्राचा जप करताना मात्र काही गोष्टींचं पालन करायला हवं. जसं की मंत्राचा जप करण्याआधी हातपाय स्वच्छ धुवावे, देवासमोर दिवा लावावा, देवाला नमस्कार करून मग या मंत्राचा जप सुरू करावा. गणपती बाप्पाला प्रार्थना करावी, तुमची जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पासमोर मांडावी आणि ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा मंत्राचा जप सुरू केलेला आहे असा संकल्पसुद्धा गणपती बाप्पासमोर व्यक्त करावा. पण त्याचबरोबर तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुमचे प्रयत्नसुद्धा महत्त्वाचे आहे, कारण दे रे हरी खाटल्यावरी असं होत नसतं. देव प्रयत्न करणाऱ्यालाच यश देतो हे लक्षात ठेवा. पण मी नेहमी सांगते तसं, बऱ्याचदा प्रयत्न करूनही मनासारखं घडत नाही, हातातोंडाशी आलेला घास जातो किंवा हवा तसा परिणाम साधला जात नाही, तेव्हा मात्र योग्य साधनेची गरज असते, योग्य पद्धतीने उपाय करण्याची गरज असते. कुठलीही साधना उपासना करण्यासाठी सातत्य महत्त्वाचं आहे. जर तुम्ही या चतुर्थीपासून सुरुवात केली तर रोज न चुकता या मंत्राचा जप व्हायला हवा. महिलांनी अडचणीचे चार दिवस मात्र सोडून द्यावे. या मंत्राचा जप महिला, मुलं, पुरुष कोणीही करू शकतं. हेतू मात्र शुद्ध असावा.
आता ना तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात असा विचार आला असेल की मंत्र जप करून जर इच्छापूर्ती झाली असती तर सगळेच टाटा बिर्ला अंबानी झाले असते, नाही का? आता हा युक्तिवाद सुद्धा चुकीचा नाहीये बरं का, पण शेवटी श्रद्धा महत्त्वाची. तुमची श्रद्धा असेल तर दगडातही देव दिसतो आणि श्रद्धा नसेल तर देवाची मूर्ती फक्त दगडच वाटते, नाही का? त्यामुळे तुमची प्रगती करून देणारा हा मंत्र आहे. हा विश्वास श्रद्धा मनात ठेवून गणपती बाप्पाची उपासना जर तुम्ही सुरू केलीत तर निश्चित त्याचं फळ तुम्हाला मिळेल. पण जर तुमचा विश्वास नसेल, तुमच्या मनात शंका असेल तर मात्र तुम्हाला ज्या गोष्टीबाबत शंका आहे ती देव तरी कशी पूर्ण करणार? पण तुम्ही थकलेले असाल, हताश झाले असाल, निराश झाले असाल तर मात्र हा मंत्र तुम्हाला बळ देणार यात शंकाच नाही. या मंत्राचा जप सुरू केल्यानंतर लवकरच तुमच्या मनातली नकारात्मकता निघून जाऊन सकारात्मक विचार यायला सुरुवात होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुमची इच्छा पूर्ती करण्यासाठी आणखीन काय करणं गरजेचं आहे या दृष्टीने तुमचं मन आणि बुद्धी विचार करायला लागेल. कारण कधीकधी प्रयत्नांची दिशा चुकत असते, कधीकधी नक्की किती आणि कुठे प्रयत्न करायला हवेत हे कळत नसतं, किंवा फार कशाला कधीकधी आपल्याला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करणारी व्यक्तीच भेटत नाही आणि म्हणून आपलं काम अडतं. अशा अनेक अडचणी असतात ज्या आपल्या हातातच नसतात. अशा वेळी या प्रकारच्या मंत्रजपाने गणपती बाप्पा सगळी विघ्न दूर करतो आणि योग्य ठिकाणी योग्य वेळी आपण उपस्थित असतो, योग्य व्यक्तीचं मार्गदर्शन आपल्याला मिळतं आणि आपल्याकडनं योग्य ते करून गणपती बाप्पा घेतो आणि आपली प्रगती होते. पण अर्थात मी मघाशी म्हटलं तसं जर तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल तरच चमत्कार दिसेल. श्रद्धा आणि विश्वास कमी पडतोय असं वाटत असेल तर काळजी करू नका, जप करत राहा. श्रद्धा आणि विश्वास सुद्धा मजबूत व्हायला जपाने मदत होते. तुम्हाला पटलं असेल तर या संकष्टी चतुर्थीपासनं ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा जप नक्की सुरू करा. कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.